आणि तुला बोलताना ऐकून अनेक जणांना याच्यावर पण विश्वास बसणार नाही की तुझं आडनाव वायंगणकर आहे म्हणून.
डिकी. काय? हो, पण खूप लोकांना असा प्रश्न पडतो, कारण की मी तेजस्वी प्रकाश वापरते.
<laughs> हां. हां.
So it sounds very South Indian, so everybody is like, अरे she South Indian, because like everybody thinks की प्रकाश आडनाव आहे तर म्हणून.
हां.
पण नाही, ऑब्व्हियसली it's Waingankar.
आडनाव काय तुझं?
Waingankar. See, nobody knew, you didn't even know.
एकदा म्हणता का? एकदा एकदा बोलता का?
काय काय नाव काय?
<laughs>
तेजस्वी, Tejasvi Waingankar.
Waingankar. ण ण ण.
चेक पे नहीं है?
है.
आज मैं साइन किया, देखा नहीं है.
नहीं, हाँ, नहीं मिला मेरे को अभी तक.
या वयातही तुम्ही सगळेच खूप उत्तम उत्तम काम करता.
ए ए, चला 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 उठा.
चला हा प्रश्न, हा प्रश्न वादग्रस्त.
इशी पुढे.
या वयातही
म्हणजे सुरुवात केल्यावर
म्हणजे इतके यंग असूनही इतकं छान काम करताय, तर तुम्ही काय डिफिकल्टी फेस करताय म्हणजे या इंडस्ट्रीमध्ये?
हा हा कसं यंग असताना काही डिफिकल्टी येत नाही.
तरी थोडं थोडं असतात काही, म्हणजे तुम्ही एक्सपिरियन्स शेअर करू शकाल तर.
काहीच नाही ग.
तिच्या बिचारीची
कशाच्या बाबतीत म्हणते?
Industry wise,
तिची पंचायत झाली इथे.
या वयात,
industry wise, yes.
industry Industry
या वयात आता काय येणार आम्हाला डिफिकल्टी?
नाही नाही, काय आहे, यांना काहीच प्रॉब्लेम नाही. मी सर्वात लहान असल्यामुळे मला जरा लाईन मारणारी फार माणसं समोर असायची आणि मग नक्की कोणाला आपण डोळा मारायचा.
घरात साधारण तो विषय होत नाही, पण बऱ्याचदा असं होतं की जी बाजू सच्ची आहे त्या बाजूलाच आदेश नेहमी उभा राहिलेला आहे. त्यामुळे आम्ही उद्धव साहेबांबरोबरच आहोत आणि तेच राहणार आहोत, कारण आम्हाला त्यांची बाजू जास्ती पटती आहे.
पण बायको नवऱ्याला नेहमी विचारत असते की खरं सांगा ना नक्की काय झालं. तसं तुम्ही कधी प्रयत्न केला की म्हणजे हा हा असं काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला?
काय खरं सांगा, काय झालं, कसे गेले लोक गुवाहाटीला? नाही नाही नाही.
बघा, त्यांनी उत्तर दिलंय की मी विचारलं हे. त्यांनी उत्तर दिलं की मी हे विचारलं. तर तसं काय हे विचारलं होतं का खरंच?
स्त्री स्वभाव आहे हा.
हो. नाही नाही, मी कशाला विचारते ते टीव्ही वरती तुम्ही लोकांनीच इतकं ते उलगडून उलगडून आम्हाला सांगितलं होतं की लोक शॉर्ट्स मध्ये बसलेले पण आम्हाला घरी बसून दिसत होते. अजून काय विचारायचंय?
मग तुम्हाला सेटवर विचारलं का कोणी त्याविषयी?
नाही नाही, एवढं डेअरिंग नाही कोणाचं.
नाही ना, नाही ना.
मला तर कित्येक जण सिनेमात का घेतात माहितीये का, तर माझं सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग आहे. मी लगेच पोस्ट टाकतो की ते व्ह्यूज सगळे हजारांमध्ये लाखोत जातं. हे गाणं मी टाकेच ना. मला फोन डिरेक्टरचा, अहो प्रवीण सर तुम्ही ते गाणं टाकलंच नाही. म्हटलं ना हा टाकतो. अरे इकडं रेंजच नाही ना, काय रेंजचा गोळ आहे कळत नाहीये. ते म्हटले गोळे, पण मी तर आता तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं, त्याला ब्ल्यूटिक आली आहे. हो का म्हटलं, ह्या आईला म्हटलं बाबा मी ट्राय करतो ट्राय करतो. 2 दिवस काढले. बरं या त्यांना काय व्ह्यूज मिळाना, ते मी टाकल्याशिवाय ते आता जाईना, व्हायरल होईना.
बरोबर.
अहो सर टाका ना टाका ना. शेवटी मी टाकलं.
टाकल्यानंतर मी वाटच बघत होतो, कारण आता शेवटी ते बायको ते जात ना, पहिलं तिला जाते ना नोटिफिकेशन.
बरोबर, जवळच असतं ना.
बायकोनी हा एकदम जवळ म्हणजे एकदमच. तर तिने ती पाहिली आणि तिची एवढीच कमेंट आहे माझ्या त्या फेसबुक ह्याच्यावर, त्या मध्ये म्हणजे काय, silence speak louder than word, ते काय असतं ते तिथं कळलं. तर मी फोन केला, अगं पाहिलंस का गाणं? नाही. म्हटलं पण तू ते टाकलंय. परत एवढं ती फोनवर म्हटलं झालं आजचे जेवणाचे वांदे. आणि तिची ती रिॲक्शन म्हणजे माझी पोस्ट जेवढी व्हायरल झाली त्याच्या तिप्पट व्हायरल तिचं हम्म झालं. आणि त्या हम्म मधनच तुझा हा प्रश्न आलेला आहे, मला माहिती आहे.
नाही नाही, हम्मची
मी काही जास्त डेअरिंग नाही करणार त्याच्यावर बोलायची, पण आता ते झालं. मला मी नट आहे, मी काही लेखक दिग्दर्शक नाही नेहमीसारखा. या सिनेमात माझ्या दिग्दर्शकाने जे सांगितलं ते मी केलं. आणि ते रोमॅन्टिक गाणं मी पण डेअरिंग केली नाही अजून अख्खं पाहायची.
पण चांगलं झालं की वाईट झालं?
ओके, छान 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 झालं.
चांगलंच झालं ना, वेगळं काहीतरी अनुभवायला मिळालं लोकांना.
हो, लोकांना लोकांना लोकांनाच, कारण काय आहे, एरवी मारामाऱ्या, ते गाणं चालू आहे आणि तिकडनं तो प्रकाश पवार माईकवर.
लोकांना.
बरं तो जरा मला ते घाबरतच सांगायचं, कारण मी सगळाच अभ्यास करून गेलेलो असायचो. तरी प्रकाश ह्या गाण्याच्या वेळी सर सर, एरवी त्याचंच असायचं, वा वा सर क्या बात आहे, काय तलवार फिरवली आहे, काय घोडा चालवलाय, काय कापलंय, वा सर सर, असंच असं इथं सर काय होतंय. तर ना मला ते डिस्टर्बिंग व्हायला लागलं. अहो सर छान करा ना अजून, सर सर घाला केसात हात घाला केसात. अरे हो, एक तर मी माझ्या माझ्या टेन्शन मध्ये, सर फिरवा गालावरून हात फिरवा. अरे म्हटलं काय तो फळा आहे का? घेतला डस्टर आणि गरा गरा बाई फिरवते ब्लॅकबोर्डवर हात. थांब ना जरा म्हटलं, दम धर ना तू, तू दम धर म्हटलं, मी करतोय एक मिनिट. आणि म्हटलं परत कुठली सूचना मला पाहिजे ना, केसावरून हात फिरवा आणि डोळे बघा नाक बघा, चालणार नाही म्हटलं. मी माझं जे करेल ते, आणि या टेकमध्ये मी जे करेल ते फायनल, ह्याच्यानंतर रिटेक बिटेक काय नाही.
One take.
हा हे वन टेक सगळं संपवायचं आणि ते निघून जायचं. ही म्हणाल की सर don't वरी, होईल सर होईल. आणि तो मला आठवतोय कॅमेरा रोल झाला, मी जे काही केलंय ते ते तेवढं ते झालं, असं हा झालं, विषय संपला.
झालं कट.
बघायची हिंमतच नाही झाली.
छे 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 छे, मी म्हटलं टेक, आणि मी निघून गेलो व्हॅनिटीत, मी परत बाहेरच आलो नाही.
आपका फेवरेट बर्ड कौन सा है?
कोयल, कोयल.
कोयल. वो मैसेज का टोन भी था ना, I don't know which phone का, सो
हाँ.
Wow.
So मैं क्या करती थी, now you said ना साइलेंट पे फोन रखो, एंड then वहाँ किसने फोन ऑन रखा. <laughs> Then there is multiple birds I can do, but उसके लिए आपको आँख बंद करना पड़ेगा. जो मेडिटेशन वो लोग करते हैं ना, एंड इमेजिन सब लोग आंखें बंद करो, बंद करो सब लोग, नो चीटिंग, मैं नहीं मारने वाली हूँ. एंड इमेजिन कि आप एक जंगल में बैठे हो.
वाह.
Okay, get up. Now you're back to the city. In the studio, <laughs> where it's hot. एवढा मोठा भोपळा,
एवढा मोठा भोपळा,
आकाराने वातोळा,
आकाराने वातोळा,
त्यात बसली म्हातारी,
त्यात बसली म्हातारी,
म्हातारी म्हणाली भोपळ्याला,
म्हातारी म्हणाली भोपळ्याला,
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
चल रे भोपळ्या टुणूक. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह.
नात्यात मी तुमचा बाप वडील आहे, माझं नाम शहंशाह आहे.
कुत्ते कमीने मैं तेरा खून पी जाऊंगा.
कुत्र्या, कमीने को क्या बोलते मराठी में? हाँ, कुत्र्या नालायका, मी तुमचं रक्त पिऊन टाकणार. हा, पिऊन. हा.
बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. सेनोरिटा, इसमें सेनोरिटा को
सेनोरिटा का सोचो. हाँ, शांताबाई.
एक मराठी नाम दे दो.
<laughs> सेनोरिटा का शांताबाई है मराठी ट्रान्सलेशन. ओ शांताबाई, अच्छा, ओके. सो मोठ्या मोठ्या देशात असं लहान लहान बाते युगांचे असं छोट छोट गोष्टी होतात शांताबाई.
गोष्टी. मेरे करण अर्जुन आएंगे.
माझा करण अर्जुन येणार आहे, येणारच, येणार.
क्राइम मास्टर गोगो नाम है मेरा, आंखें निकाल के गोटियां खेलता हूं मैं.
माझं नाव क्राईम मास्टर गोगो आहे आणि मी तुमच्या डोळेत निघालून निघालून नाही, काढून <laughs> काढून काय करणार? गोटी, गोटी is गोटी only in Marathi.
गोट्या.
What is गोटी? गोट्याच खेळणार आहे.
ये 2.5 किलो का हाथ जब किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
हे ढाई का क्या है मराठी में? 2.5 किलोच्या हात तुमच्या शरीरात पडणार तर <laughs> तुम वर उठणार नाही.
हाँ, तो आदमी उठता नहीं है, उठ जाता है.
उठता नहीं, उठ जाता तर तुम्ही काय होणार? पळत नाही, नाही, उठून इज उठून, आयुष्यातच उठून जाणार. I like this, I copying this. हा.
लास्ट, मोगैम्बो खुश हुआ.
हाँ. मोगॅम्बो खुश था, प्रसन्न झालं. हा? खुश, प्रसन्न is Marathi, प्रसन्न. मोगॅम्बो प्रसन्न झाला. हा. मोगॅम्बो प्रसन्न झाला.